मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जर काही गोष्टी बदलल्या असतील कोण्या व्यक्तीमुळं, तो व्यक्ती कोणीही असेल, तर त्याच्याबद्दल कधीही आपल्या पाठीमागं वाईट बोलू नका. कधीच त्याच्याबद्दल वाईट असं गोष्टी मतलब म्हणजे विचार आणू नका डोक्यामध्ये, या त्यांच्याबद्दल कोणा दुसऱ्या अनोळखी व्यक्तीपाशी असं वाईट काही गोष्टी काढू नका. का? कारण आपल्या सध्याच्या जीवनामध्ये स्वार्थापोटी लोक जगणारे आहेत, कुणी कुणाबद्दल विचार करत नाही सध्याच्या दुनियामध्ये. जर आपल्या जीवनामध्ये जर कोणाबद्दल जर कोणामुळं जर आपली तरक्की झालेली असेल, काही बिझनेस असेल या घरातल्या काही गोष्टी असतील या आपल्या लाईफमधले काही चेंजेस असतील, तर त्या व्यक्तीला कधीही मान सन्मान द्या. का तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, कारण की एक गोष्ट सांगतो की एक गाढव होता. तो गाढव गल्लीमधून एरियामधून फिरत असतो. फिरत असताना त्याच्या म्हणजे लोक हळदी कुंकू लावून पूजा करतात, त्याच्या पाया पडतात, त्याला खाऊ घालतात, त्याला भरपूर इज्जत मिळते. मग तो इज्जत भेटल्यामुळं असं भरपूर दिवस चालत राहतं. कारण का, त्याला जे पूजायचं, त्याला ते हळदी कुंकू लावून त्याच्या पाया पडायचं, जी ही दुनिया करत असते ते एकाच गोष्टीमुळे करत असते, कारण त्याच्या पाठीवर एका देवाचा फोटो लावलेला असतो. त्या फोटोमुळं त्याला इज्जत, तेवढा ते मान सन्मान, त्याला खाऊ घालणं, त्याला पाया पडणं, ह्या गोष्टी त्याच्यामुळे भेटत असतात. पण काही दिवसानंतर त्याच गाढवाला स्वतःवर घमंड येतो की दुनिया आपल्या पुढे झुकते, आपल्या पाया पडते, आपले हळदी कुंकू लावून पूजा करतात, आपले खाऊ घालतात. मग तो काय करतो, काही दिवसानंतर तो फोटो खाली फेकून देतो. त्याला ते एक प्रकारचा घमंड चढलेला असतो. मग तो फोटो फेकून देतो आणि नंतर जसा पहिला फिरत होता तसा फिरतो. तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्याची पूजा केली जात होती त्या ठिकाणी त्याला लाथा घालतात, दगडं फेकून घालतात, काठीनं मारतात. त्याचं जे म्हणजे पाया पडून जे हळदी कुंकू लावून ते हे करत होते, पूजा करत होते, त्या काहीच गोष्टी त्याला भेटत नाहीत. नंतर नंतर त्याला म्हणजे जशी गाढवाला वर्तणूक आपण देतात जमान्यामध्ये तशी त्याला वर्तणूक द्यायला चालू करतात. तर त्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्यापाशी एक गोष्ट अशी होती पाठीशी की त्याच्यामुळे आपली इज्जत भेटत होती, तो होता देवाचा फोटो. तसाच आपल्याशी जे पाठीमागं उभा टाकलेला आहे व्यक्ती, त्याला आपण मान सन्मान द्या, त्याचीच इज्जत करा. तो व्यक्ती आपल्याला कधीही जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीसाठी चांगलं मार्गदर्शन करेल. ह्याच गोष्टीमुळं तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करतो दोस्तांनो की ज्यांनी आपल्यासाठी केलेले त्याच्यासाठी आपण उभा राहा. कारण की स्वार्थी दुनियामध्ये लोक आपल्याकडून काय भेटेल ह्या गोष्टीचा विचार करतात, ना की आपल्याकडून पुढच्याला काय द्यावं. तर अशा दुनियामध्ये जर तसा माणूस तुमच्यापाशी असेल तर खरंच त्याचा मान सन्मान करा. आणि खरंच जर माझ्या गोष्टी आवडल्या असतील तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्या पाठीशी कोण उभा आहे.